कोणी आहे का घरात?
कोण आहे?
अजी मी आहो चड्डी बन्यानवाला.
कोण? अरे प्यारे, तू प्यारे, बऱ्याच दिवसांनी तुझा रस्ता चुकला वाटते.
असं कसं म्हणता आई साहेब? हो, तुम्हाला विसरणे हे मला तरी शक्य आहे का सांगा? आणि या जगामध्ये तुमच्याशिवाय प्रामाणिक माणसं आजकाल भेटतात तरी कुठं? <laughs> आणि वासू सारखा मला मित्र मिळाला हे तर मी माझ्या भाग्य समजतो. पण मी काय म्हणतो आई साहेब, बऱ्याच दिवस झाला हा वासू दिस, दिसत नाही आहे, गेला कुठं, काय करतो?
अरे वासू बाहेर गेलाय, येईलच एवढ्यात. पण मी काय म्हणते, तू कसा आहेस आणि तुझे बायका पोरं?
बोला ना. आहेत ना, बरेच आहेत. अं, मला दोन पोरं आहेत. पहिलीला एक आहे आणि दुसरीला एक आहे.
म्हणजे तुला दोन बायका का रे?
हो, दोन बायका नाही, हे बघा, बायको एकच आहे पण पोरं दोन आहेत. पहिलीला एक आणि दुसरीला एक.
हो तेच तर म्हणते, पहिलीला एक आणि दुसरीला एक, म्हणजे दोन बायका नाही का रे?
हे बघा, बायको एकच आहे पण पोरं मात्र दोन आहेत. पहिलीला एक, दुसरीला एक.
अरे पहिलीला एक आणि दुसरीला म्हणजे दोन बायका नाही का रे?
जी तसं नाही, हे बघा, बायको एकच आहे पण पोरं दोन, म्हणजे पहिल्या वर्गात एक आणि दुसऱ्या वर्गात एक आहे, असं होते.
अरे मग तसं सांग का, मी तुला तू ना
पण पण मी पण असं सांगत राहतो ना ते, पण साला कुठे माझा बोचाच होते. पण बरं ते जाऊ द्या. मी काय म्हणतो आई साहेब, आजकाल तुमची तब्येत खूप खालावलेली दिसत आहे.
अरे अरे नशिबाचे भोग हे भोगावेच लागतात. जगते मी कशी बशी आपल्या शेवटच्या घटका मोजीत माझ्या माझ्या वासूच्या आधारावर.
आई साहेब, तुमची तुमची तब्येत तर बरी आहे ना?
अरे अरे दोन महिन्यापासून होते मला कसं अधेमध्ये असं होत असते.
आणि आणि हे काय तुमच्या तोंडातून रक्त? पण आई मला एक सांगा, हे सर्व काही वासूला माहित तर आहे ना?
वासूला वासूपासून लपवण्याचा खूप प्रयत्न केला, पण पण तो माझ्यासाठी रोज औषधी आणतोय. कुणास ठाऊक त्याच्या प्रयत्नाला यश येते की नाही.
पण आई, स्वतःची तब्येत इतकी खराब असताना तू हे सर्व काही वासूपासून का बरं लपवून ठेवत आहेस?
अरे अरे मला माझ्या तब्येतीची काळजी नाही, मला काळजी वाटते ते माझ्या वासूची. माझ्या वासून खूप दुःख सहन केले रे, आता तरी तो सुखानं जगावा. मी काय, मी पिकलं पान कधीही गळून पडणारच.
नाही आहे, पण नाही आहे
प्यारे, माझं माझं एक काम करशील?
आई, सांगा ना.
माझ्या माझ्या तोंडातून रक्त पडलं, माझ्या माझ्या वासूला सांगू नकोस रे.
हे हे इतकी मोठी गोष्ट मी माझ्या मनात कधीच दाबून ठेवणार नाही. मी हे सर्व वासूला सांगणार म्हणजे सांगणार.
तू मला आई म्हणतोस ना, मग याच आईची शपथ आहे तुला.
आई, आई तू काय केलंस? तुझ्या या लेकराला या जगातील सर्वात मोठी शिक्षा दिलीस. ते म्हणतात ना ते म्हणतात ना की या जगातील सर्वात मोठी मूर्ती म्हणजे त्या आईची मूर्ती असते, ते अगदी बरोबर आहे. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. आई आई असते जन्माची शिदोरी, ती कधी सरतही नाही आणि कधी उरतही नाही.
पोरा, लेकरातच आईचं सुख असते.
आई, आई, अरे प्यारी, तू तू कधी आलास?
अरे
आणि काय काय तुम्ही दोघंही असे नर्वस का?
अरे वासू, अरे खूप दिवसानंतर आईची भेट झाली ना, म्हणून म्हणून डोळ्यात थोडं पाणी आलं रे.
हा
हे बघ वासू, आपण नंतर भेटू, ठीक आहे?
हा अरे नाही,
बर बर अरे हे बघ, मला उशीर होते, बरं येतो मी.
अरे बा, काय काय हा असा का गेला आज?
काय रे? अरे तो बराच वेळचा घरात आहे. मी त्याला आग्रह केला म्हणून तो एवढा वेळ तरी थांबला, नाहीतर केव्हाचाच गेला असता बघ.
नाही आहे, मला काहीतरी त्याचं वेगळंच वाटलं आज.
अरे तुला नेहमीच वेगळं वाटते, नेहमीच. वासू पोरा, काही बापाचा पत्ता लागला का रे?
आई, अगं जिकडे तिकडे खूप शोधले पण बाबाचा खान पत्ता कुठेच लागला नाही आणि कुणाकडून माहिती सुद्धा मिळाली नाही का? आई, मला वाटते जयंता, मला वाटते बाबा जयंताच्या घराकडे तर गेले नसतील ना?
नाही नाही, इतके दिवस ते कोणाकडे थांबत नाही. अरे त्यांच्यावर जरी आभाळ कोसळला ना तरी घर घर करत ते घरीच येतात. इतके दिवस नाही थांबायचे ते.
आई, अगं खरंच तुला असं वागायला नको पाहिजे होतं. खाल्ला असता मी त्यांच्या हातचा मार एखाद्या लहान मुलासारखा. काय बिघडलं असतं ग? अगं मुलं कितीही मोठं झालं तरी ती आई बाबासाठी लहानच असतात. मग बघ ना, घरातला चिवचिवणाऱ्या कोंबडीच्या पिल्लूचं तोंड जरी बंद झालं नाही की घर कसं सुन्न होऊन जातोय का?
मग शेवटी कसाही असला तरी तो माणूस तो माणूसच नाही. का बसला असता या खाटेवर, मला शिव्या देत बसला असता, तुला शिव्या देत बसला असता, हे येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना शिव्या देत बसला असता, काय बिघडलं असतं का?
अरे परमेश्वरा, किती किती कसोटी बघतोस रे माझी. चांगलं काय वाईट काय मला मला काही कळत नाही. इतकं सारं सोसून मी मी आज खंबीरपणे उभी आहे ना. मग चुकला असेल माझा, म्हणून म्हणून काय झालं, म्हणून का घर सोडून जायचं? ते ते आमची दया माया न करता आज येतील उद्या येतील म्हणून मी सारखी त्यांच्या वाटेकडे डोळे लावून बसली. कुणास ठाऊक उद्याचा दिवस कसा उगवेल देव जाणे.
नाहीये ग बाबा नक्की परत येतील. आणि बाबा जरी परत आले नाही ना तर आकाश पाताळ एक करून टाकेन मी, पण बाबाला तुझ्या समोर उभा करेन नाही. होय नाही, तू असा धीर सोडू नकोस ग. बघ ना तुझी तब्येत कशी खालवत चाललेली आहे.
पोरा, माझ्या माझ्या तब्येतीला काही झालं नाही, मी मी अगदी अगदी ठणठणीत आहे.
ग आई, डॉक्टरांनी तुझी तब्येत बरी होईपर्यंत तुला औषध खायला सांगितलंय. होय आई,
अरे आता आता त्या औषधीचं लाड पुऱ्या या घरामध्ये मला औषधी नको. आणि आणि मला सगळं माहिती आहे, तू तू मला काय सांगू नको.
औषधीचं नाव घेतलं की नेहमी आई टाळाटाळ करत असते. काय करू काय नाही काही समजत नाही. जयंता जयंता घर सोडून गेलाय. बाबा सुद्धा बाबा सुद्धा कुठेच पत्ता लागत नाही. आणि आई सुद्धा लहान मुलासारखा हट्ट करते. बाबा बाबा तुम्ही
होय बेटा, मीच आहे रे तुझ्या अभागी बाप.
बसा बाबा बसा. ए आई, आई अगं लवकर बाहेर ये, बघ बाबा आले.
काय
होय
तुम्ही तुम्ही आला आता आता पुन्हा नाही ना सोडून जाणार तुम्ही आम्हाला.
ये आई, आता बाबा कुठे जाणार? जा तू बाबासाठी पाणी घेऊन ये.
कसली रे काळजी करतेस या नराधम बापाची?
बाबा कुठे होते तितक्या दिवस? पोटाला काही खाल्लं की नाही?
कसली ग काळजी करतेस या नराधम नवऱ्याची?
कधी मी तुझ्याशी प्रेमाने बोललो नाही शकुंतला, कधी मी तुला प्रेम नाही.
हे काय बोलता बाबा तुम्ही? कसं असला तरी आमच्यावर तुमचा अधिकार आहे आमच्यावरती.
तो अधिकार तर मी केव्हाच दारूच्या प्याल्यात बुडवून टाकला रे.
आता तुम्हाला पश्चाताप झालाय ना? तुमच्या डोळ्यात अश्रू आम्हाला कशाला तुम्ही नर्वस करताय?
पश्चाताप झालाय करा शकुंतला, पण त्याच पश्चातापाचं प्रायश्चित म्हणून मी विष घेतलंय रे विष.
पण बाबा का, कशासाठी असं केलं तुम्ही? सांगा बाबा, का केलं तुम्ही असं?
काय करू रे, त्या पश्चातापाचा पाळा वाचला आणि या जगात जीवन जगण्यास सहाय्य झाले बेटा, मला सहाय्य झालं.
थोडी तरी आमचा विचार करायला पाहिजे होता, थोडा तरी विचार करायला पाहिजे होता.
काय करू रे, काय करू मी? त्याशिवाय माझ्याकडे दुसरा काही पर्याय नव्हता.
नाही बाबा नाही, मी तुम्हाला जाऊ देणार नाही बाबा, नाही जाऊ देणार बाबा. बाबा आज तुम्हाला पश्चाताप झाला, उद्या जयंतला देखील होईल बाबा.
त्या जयंतचं नाव सुद्धा काढू नकोस. अरे माझ्या मैतीला सुद्धा हात लावण्याचा त्याला अधिकार नाही.
बाबा बाबा तुम्ही थांबा, बाबा तुम्ही थांबा, मी डॉक्टरकडे घेऊन येतो. बसा बाबा. बाबा
नाही बेटा, माझ्याकडे खूप वेळ कमी आहे रे, आता कुठेही जाऊ नका.
नाही, तुम्हाला होणार नाही.
मी तुझ्याशी कधी प्रेमाने बोललो नाही. माझ्याशी प्रेमाचे चार शब्द बोल रे. शकुंतला, मी तुला चालीशिवाय कधी बोललो नाही का? आज आज मला माफ कर शकुंतला.
बाबा सावरा सुद्धा बाबा, सावरा बाबा. तुम्हाला हवं ते आहात तुम्ही, पण बाबा असं बोलू नका.
नाही बेटा, नाही. पोरा खूप सोसलंस रे, खूप सोसलं बेटा, आता माझ्या मैतीला सुद्धा दारूचा स्पर्श नको रे. याला सांग शकुंतला, पुढच्या जन्मात आमच्याच पोटी जन्म घे म्हणा.
बाबा, मला काय होणार नाही बाबा.
हात तुझ्या हाती असावा, मात तुझी छिनमात्री, काय लिहिलं या नशिबा, दुःख आले या जीवनी. स्पर्श काळजाचा, स्पर्श काळजाचा, स्पर्श काळजाचा, स्पर्श काळजाचा. सुख दुःखाचे जीवन सगळे. स्पर्श.